तुम्हाला?
कष्ट करताना मजा वाटते, कारा बसून काय हो, ते गुडघे दुखायचे आणि तो सीन तयार होईल ना.
हां हां
आपलं हेच चांगलं, इकडे गरके मार तिकडे, इथं पाय तिथं पाय, गिऱ्हाईक आलं का ते करायचं. असं नगरला एक येतो, राहुरीला एक येतो, श्रीरामपूरला एक येतो, आळ्या फाट्याला, नारायणगाव, इकडं कोपरगाव, मालेगावला एक दोनदा गाड्या भरून गेल्या.
हां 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 हां
तेवढ्या वीस वर्षात मोकार नाव झालं. कुठूनही माणसं येतात, कुठूनही बी, सगळे नंबर फोन नंबरवर दिले आहेत.
हां हां हां
दहा बारा दिवसाला दोन ट्रक लागायचे.
बारा दिवसाला दोन ट्रक.
हां
नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या व्यवसायाच्या शोधात महाराष्ट्रभर भ्रमंती करत असतो आणि त्या माध्यमातून नवयुवकांना किंवा महिलांना यांना आपण प्रोत्साहन देत असतो व्यवसायापर. आज आपण संगमनेर तालुक्यातील तळेगाव एका छोट्याशा खेडेगावात संपतराव जोंधळे वयाची पन्नाशी पार करून सुद्धा व्यवसाय किती उत्कृष्ट पद्धतीत करू शकतो तेही गावखेड्यात त्यांनी दाखवून दिला आहे. हे जे संपत काका आहेत यांचा व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे आज आपण पाहणार आहोत. अनेक विनंती आहे, संपत काका गावखेड्यातले असल्यामुळे त्यांची भाषा गावखेड्याशी संलग्न आहे, त्यामुळे काही गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्यात आणि उमजून घ्यायच्यात आणि त्याबरोबर त्यांची व्यवसाय करण्याची पद्धत आणि त्यांचा उद्देश आपल्याला पाहायचा आहे. चला मग काका काय म्हणतात आपण पाहूया. संपत काका, आपले जे प्रेक्षक आहेत तुम्हाला जे महाराष्ट्रात बघणार आहेत त्यांना तुमचा परिचय सांगा, तुम्ही कुठले आहेत, कसे आहेत?
बरं, आम्ही का कवठे कमलेश्वर गावची, तालुका संगमनेर, तळेगावला जागा घेऊन हे चालू केलं. वीस वर्ष झाली आता.
वीस वर्ष.
हा,
तुमचं शिक्षण किती झालं?
सातवी.
सातवी.
हा
आता बऱ्याच जागी मी फिरलो, B A M A P H D झालेले लोक पडून आहेत, पण तुम्ही सातवीचं शिक्षण झालं आणि एवढा मोठा कारखाना, म्हणजे कसं सुचलं की आपण हे जाळीचा कारखाना टाकावा, हे कसं काय डोक्यात आलं?
बर. हा, अगोदर हाफ मशीन घेतली बारकली, मग त्याच्यावर करता करता दहा वर्षानं मग हे घेतली.
हां, सुरुवात कशी केली ती सुरुवातीला हाताने नेऊन म्हणजे?
हा, मग ते कटिंग मशीन घेऊन हातानं काड्या, ते निशा काड्या निघायच्या, हातानं काड्या येणायच्या.
हां हां
चार सहा लेबर राहायचे, काय आम्ही दोघं नवरा बायको चाललो मग.
हां असं. मग आता ते हातावरलं आपण सुरू केलं तर त्यावेळेस एका दिवसात असे किती बंडल निघायचे हातावर? कारण हाताने तर त्रासच आहे त्याचा.
हा, तीन तीन चार चार बंडल व्हायचे
दिवसात चार चार पाच पाच लेबरला, एका लेबरला सगळे मिळून.
एका लेबरला, वीस एक बंडल व्हायचे किंवा पंधरा व्हायचे असं.
हां हां. आता आपण गाव खेड्यात आहेत, लाईटीचे प्रॉब्लेम, लाईटीचे काय अडचण येत नव्हती का?
मग सेपरेट डीपी घेतली ना अडीच लाखाला, मग नाही अडचण येत.
हां हां नाही, सुरुवातीच्या काळात
सुरुवातीला लय अडचण होती.
हां
ती आठ तास ती राहायची, काय म्हणते लोडशेडिंग.
हम्म हां
मग रात संध्याकाळी सहाला अकराला यायची, तर मग ती पहाटे चारला जायची.
हां
मग त्या असं कड्या काढून ठेवायच्या रातच्या, दिवसा लेबर यायचं ही नाही.
म्हणजे लाईटीनुसार आपला व्यवसाय चालून द्यायचा.
हा राईट चालू.
आता काकून तुम्ही स्वतः व्यवसाय करायचा,
हो, आम्ही स्वतः दहा वर्ष काढे आम्ही स्वतः.
तुम्ही या काकू या इकडे. <laughs> नाही नाही, आता मला एक असा प्रश्न विचारायचा की ह्या वयात नक्की घरी बसून नाही तर पारा बसून कुठेतरी, <laughs> तुम्ही या माझ्याकडे लेकासारखा या, पारा बसून कुठेतरी आपलं निवांत राहायचं टाकून, म्हणजे असं कष्ट करताना कसं अभिमान कसं वाटतं तुम्हाला?
हा, कष्ट करताना मजा वाटते. कारा बसून काय हो, तिथे गुडघे दुखायचे आणि तो सीन तयार होईल ना.
हां हां
आपलं हेच चांगलं, इकडे करके मार तिकडे, इथं पाय तिथं पाय, गिऱ्हाईक आलं का ते करायचं असं असं आहे.
हां काकूची किती साथ लाभली तुम्हाला?
हा हा भरपूर.
हो म्हणा, बघणार आहे ते व्हिडिओ.
हा हा मग
हा
भरपूर साथ होती म्हणून तर झाली या गोष्टी.
हा आता समजा तुमचे पोरं मोठाले झाले, आता तुम्ही व्यवसाय करतात, त्या व्यवसायाकडे तुमचा बघण्याचा दृष्टिकोन आहे.
हा
आता काय होतं, आता ही जी कंपाऊंडची जाळी ही कुठं कुठं कामाला येते, कशासाठी कशासाठी कामाला येते?
हो, शेततळ्यांना चालती, बंगल्यांना कंपाऊंड करत्या, जायचे शेताला करत्या, कुठेही चालते ती.
हम्म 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 अच्छा, आता एक सांगा की ही जी जाळी तयार केलेली आहे, तर आता तुम्ही इथं संगमनेर तालुक्यात आहे तळेगावला, इथून कुठं कुठं विकता जाळी ही?
हा, नगरला एक येतो, राहुरीला एक येतो, श्रीरामपूरला एक येतो, आळ्या फाट्याला, नारायणगाव, इकडं कोपरगाव, मालेगावला एक दोनदा गाड्या भरून गेल्या त्या.
हां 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 हां
कुठेही चालूच राहतं श्रीरामपूर. हे आता काल अकोल्याला खाली केली गाडी.
अकोल्याला.
हा,
आता समजा अकोल्याची ऑर्डर आहे, इथून कसं ट्रकनं कसं ट्रान्सपोर्टिंग कसं करता?
इथं आपलं छोटा हत्ती किंवा चाळीस चाळीस बंडलच्या गाड्या पिकअप भरून जाते असं.
हां हां इथून जिथं ऑर्डर आहे तिथं आपलं पाठवून दिलं.
बरं. हा
आता समजा एखाद्याला गृहीत धरा इकडे लातूरला कोणाला जाळी पाहिजे, मग ती जाळी कशी पाठवतात, ते जाण्या येण्याचा खर्च कोणाकडे असतो, त्याची कशी पद्धत असते?
हा मग आम्ही दोन रुपये वाढून बजेट लावला का तो खर्च आमच्याकडंच.
हां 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 म्हणजे अंतरावर त्याचं का?
हा, किलोला दोन रुपये वाढून लावायचे, तो काय अंतर भाड्याचा मॅचेस होईल असं.
हां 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 आता आपल्याकडं दुकानदार बी येणार आहेत, शेतकरी बी येतात, मग शेतकऱ्यासाठी काही सूट आहे का शेतकऱ्याबद्दल काही?
हो, येणार आहे, येते. हा, हेच मग शेतकऱ्याला थोडाफार द्यायचं, मी शेतकरीचे म्हणून रुपये आठ त्यांना स्वस्त द्यायचं असं.
हां बरं, माझं म्हणणं आहे शेतकऱ्यालाच का द्यायचं बरं?
हो, शेतकरी मग त्याला थोडं दिलं म्हणजे आपले गिऱ्हाईक वाढतं ना, असं आहे.
हां हां हां
दुकानदारपेक्षा आपला फायदा होतो शेतकऱ्याकडून.
हां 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 अच्छा, आता हे एका दिवसाला किती बंडल निघते हे?
पंधरा निघात्या, वीसही निघात्या, आणि चांगलं रात्र प आठ वाजेमध्ये चाललं तर पंचवीसही निघात्या.
हां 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 म्हणजे किती वेळ चालवायचे त्याच्यावर आहे.
हा, बारा तास चालवलं तर मग वीस बंडल निघात्या, वीस चोवीस निघात्या.
हां हां चोवीस बंडल.
हां, आठ तास चालवलं तर सोळाच निघात्या असं.
आणि दिवसा आणि रात्र आणि रात्रंदिवस चालवलं तर?
मग चाळीस बंडल निघात्या.
हां. आता मला एक गोष्टीचं तुमचं कुतूहल वाटतंय की ह्या वयात सुद्धा तुमचे व्यवसाय करण्याची पद्धत आहे थोडी वेगळी, कारण जेव्हा आम्ही व्यवसाय बघतो मग त्याची मार्केटिंग, त्याचे वेगवेगळ्या वस्तू, पण तुमचे पॅरामीटर म्हणजे तुमची पद्धत काहीतरी वेगळी.
हो, हो.
तुम्ही कसं बघता, तुम्हाला काय वाटतं की कसं केलं पाहिजे, तुमची पद्धत कशी?
हो, मला एवढ्या वीस वर्षात मोकार नाव झालं, कुठूनही माणसं येतात, कुठूनही बी सगळे नंबर फोन नंबरवर दिले आहेत.
हां हां हां.
आता मागं महिना झाला शंभर बंडल यायला गेले पुलतांबा.
फुलतांबा ते पोलिओसाठी प्रसिद्ध आहे ते ना?
पुलतांबा हा, पुलतांबा झाले ते औरंगाबादच्या वरतून आणि पुलतांब्याच्या मध्ये काय गावाचं नाव ते नाही ध्यानात राहिलं.
हां हां हां. तिथं किती गेले
तिथं जवळ ऐंशी बंडल गेले.
असे? म्हणजे जास्तीत जास्त किती किती बंडलचे ऑर्डर गेलेले आहेत अशा?
हा, ऐंशी, शंभर, दोनशे, दीडशे अशी जाते ना.
अच्छा.
हो.
आता समजा तुम्ही तर म्हणला तिकडे अकोल्याला दिली ऑर्डर.
अकोल्यात आता माग चार पाच सहा दिवस झाले तेव्हा साठ बंडल दिले, काल चाळीस दिले अकोल्यातच.
हां, अकोल्यातच,
आता परत उद्या गाडी भरायची ती अकोल्यात.
अकोल्यालाच. ही हे जी व्यवसाय, ही जी आता आपण गोडाऊन बघतो ते कारखाना, आता किती एरियात कारखाना आहे?
एक एकरात आहे कारखाना, एक एकरात आहे.
हां, एक एकर मध्ये.
हा,
अच्छा. आपलं शेड, हां,
काही जागा पडेल आता दुसरे माल ठेवतो आम्ही त्या फारशी आमकं तमकं.
हे हे गोडाऊन किती किती स्क्वेअर फूट आहे गोडाऊन?
हे का हे शंभर आणि साठचं हे.
शंभर बाय साठचं.
हा, किती माल.
किती माल टाकायचा? आता मला एक गोष्ट सांगायची की सुरुवातीला जे आपण व्यवसाय सुरू केला होता ती किती गुंतवणुकीपासून सुरू केला होता?
हम्म, आपलं छोटं खोली बांधली एक, म्हणजे पन्नास फूट लांबीचं शेड, त्याच्यात सुरू केला.
हां हां. किती म्हणजे गुंतवणूक किती केली ती असं
तेव्हा म्हणजे मला तरी वीस एक लाख रुपये गुंतवणूक झाली बांधायला ते.
त्यावेळेस? हम्म हम्म. मग आता मग त्या खोलीतून मग इकडं ह्या पत्र्याच्या शेडमध्ये कसं काय शिफ्ट व्हावं, म्हणजे कसं काय शिफ्ट झाला
हा, मग ते झाल्यावर दुसरं मशीन घेतलं, ही टाकायची पडेल ना असं वाढला, वाढल्यामुळं.
धंदा वाढल्यामुळं? आता मला एक सांगायचंय की लोक काय करतात, बॅनर लावतात जागोजाग, माल विकण्यासाठी काही क्लुप्त्या वापरतात.
हा, मी बॅनर नाही लावला, काहीच नाही, काहीच नाही.
हा हा हा. मग एवढा सेल कसं काय, म्हणजे त्याचं काय रहस्य काय त्याचं?
माझ्याकडे साहेब आहे, एजंट पत्रा कंपनीचे येत्या, स्टीलवाले येत्या, येईन तिकडे पत्ते देऊ देऊ माझे नंबर पांगून दिले सगळे.
हां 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 हां.
असं
आता माझं म्हणणं आहे की समजा जर संभाजीनगर आहे, अकोला आहे, आता तिथं बी जाळे करणार भरपूर असतील ना, तुमच्याकडून का घ्यावी असं तुमच्यात काय खासियत आहे असं?
आहे ना. वा, मग आम्ही त्यांच्यापेक्षा रुपया कमी देतो, तेव्हा जाते असं.
<laughs> म्हणजे धंद्याची टॅक्ट आहे ती.
हा, आता इथं मशीनला आणि कारागिराला दोन रुपये खर्च येतो, मशीनचा एखादा रुपया खर्च, आणि मग ते तीन रुपये किंवा साडेतीन रुपये मी देऊन टाकतो, मला पन्नास पैसे राहते.
हा,
लय मार्चिंग घ्यायला गेलं येत नाही गिऱ्हाईक, ओळख सुद्धा नाही दुकानात.
असं आहे ना?
हा,
प्रेक्षकांनो, बाबांचं बोलणं साधारण जरी वाटत असेल तरी त्यांचा व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, अगदी पैशावर व्यवहार आहे.
हा हा
आणि विशेष म्हणजे अकोला, अहमदनगर, बीड, संभाजीनगर, किंबहुना ते फुलतांबा, तुम्ही जे आता नाव ऐकलेत एवढ्या जागेवर इथून शेकड्यावर त्यांचे बंडल जातात.
हो
विशेष कारण मी जाणीवपूर्वक काकांना हे विचारलं होतं की तुमच्याकडूनच का घ्यावी, तर त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आपण पन्नास पैसे कमी घेत,
हो हो. हे इथं जवळ गाव आहे ती गावचं, ते गावात गोण्या स्टील घ्यायला त्यांना पाच रुपये कमी केले तर सगळे माझ्याकडे घ्यायला लागले.
हां,
असं आहे ते.
पाच रुपये कमी केले की बंडल काकाकडून.
हा, बंडल, सिमेंट, स्टील इडूनच असं आहे.
हे व्यवसायाचे पॅरामीटर.
हा.
मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं ना की संपत काकाकडे व्यवसायाचे कुठलेच पॅरामीटर नाहीत, कुठलेच नियम नाहीत, रेंडमली काम आहे त्यांचं. आणि आता एवढे जर तुम्हाला महाराष्ट्रातून एवढे फोन येतात, एवढ्या गोष्टी होत्यात, एवढं सगळं मॅनेज होतं का?
हो, नातू एक गेल्याच सांगणार पेमेंट आणायला, तो करतो काही, मी करतो काही.
हां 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 दिवसभर असेच उभं असतात.
हा हा दिवसभराची तुमची.
आता ही जे तुम्ही आता एवढं मोठं वीस वीस चाळीस चाळीस बंडल काढतात, रातना दिवस आपला कारखाना चालू आहे, तर ही जी ऑटोमॅटिक मशीन आहे, साधी मशीन आहे, हे मशीन कुठून घेतले तुम्ही?
बर. प्रकाश वेटेकर यांच्याकडे.
प्रकाश वेटेकर, आळेफाटा,
आळे फाटा, प्रकाश फॅब्रिकेशन.
प्रकाश फॅब्रिकेशन. आता ह्याच्यात किती नमुन्याचे मशीन आहेत त्यात?
तीन चार नमुन्याच्या मशीन येत्या, पण माझ्याकडे तीन नमुन्याच्या आहे.
कोणत्या कोणत्या नमुन्याचे आहेत आपल्या?
एक इंची, दीड इंची, दोन इंची अशा बांधायच्या.
आता ही ऑटोमॅटिक मशीन आहे, फक्त तार ठेवायची आणि हे सगळं विणणं हे सगळं तेच करत आहे.
हा आठ बंडल चालू, सगळं तेच करताय, फार त्याला काही करायचंच नाही आपण.
हां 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 अच्छा. आता एक सांगा, आता ह्या मशीनचा बगड बिगाड वगैरे होत नाही का ऑटोमॅटिक असल्यामुळे?
हो, तो आम्हाला माहिती झाली, आम्ही पाहतो, नाही ते वेटे करतो पण माणूस पाठवून देते.
अच्छा. आता ह्याला ही जी तार असती, तर समजा आता हे ताराचे बंडल दिसतात आपल्याला.
हा,
आता हे एक बंडल आहे, एका बंडलमध्ये ह्या म्हणजे कच्च्या एका बंडलमध्ये किती बंडल तयार होते ते?
दोनही होत्या, चारही होत्या. बंडल लहान मोठा असतो ना.
म्हणजे ह्याच्यात लहान मोठं असतं का?
हा, तो बारीक आहे, आता हा मोठा लागला असं.
हां, म्हणजे आपल्याला वजनावर आहे ते, म्हणजे ते जसं बंडल पॅक करते ना असं.
हा, आपल्या वजनावर येते. हा हा
आता हे ही जी एक गृहीत धरा, हा एक बंडल आहे कच्चा, हा बंडल तिथं टाकल्यानंतर मी तयार झालेलं म्हणतात ते आपण पलीकडला बंडल म्हणतो.
हा, चार बंडल तयार होत त्याच्यात.
ह्याच्यात चार बंडल.
हा, मोठ्या
आता एक बंडलची साईज कशी असते, लांबी आणि रुंदी?
सहा फूट उंचीला, लांबी पन्नास फूट.
हां, अच्छा. आता एखाद्याला गृहीत धरा की एखाद्याला दहा बंडल पाहिजे, पण साईज त्यांना मोठी पाहिजे किंवा मग छोटी पाहिजे, तशा ऑर्डर घेतात का?
हो, त्याला काय डाय बदलवली, दोनची लावली म्हणजे चाललं, तीनची लावली म्हणजे चाललं असं.
हां. प्रेक्षकांनो, संपत काकांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यातून जर तुम्हाला जाळी खरेदी करायची असेल तर काकांचा नंबर दिलेला आहे, काकूंचा नाही, काकांचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फोन करा आणि तुम्ही जाळी खरेदी करा.
हो
काय होतं की गावखेड्यातली माणसं बोलताना अगदी सरळ असतात, त्यांना बरंच काही सांगायचं असतं, पण काका म्हणले मला बोलायचं सुधारणा.
हो,
मग त्यांचे शब्द थोडे शॉर्टमध्ये आहेत, वेगळे आहेत, पण कन्सेप्ट क्लिअर आहे. पन्नास पैसे कमी केले की अकोल्याहून गिराईक तळेगावला येतं, हे त्यांना चांगलं कळलंय.
हा.
विशेष म्हणजे संभाजीनगर असेल, इकडं अहमदनगर असेल, इकडं बीड असेल, वेगवेगळ्या जागेवर यांच्या जाळ्या जातात आणि व्यवसायाची कन्सेप्ट अतिशय साधी. आता बरं मला एक सांगा, तुम्हाला गावातले तुमचे जोडीदार असं म्हणत नाहीत का, कुठं लागला उतार वयात असं झटायला वगैरे असं काही म्हणत नाहीत तुम्हाला?
नाही नाही, पाहून गप्प बसते ती. आणि काही टीका करणार राहत्यात, या वयात का आला करायचं आणि असं तर बसून खायचं आमचं करायचं, पण आपल्याला बसवत नाही ना, आपल्याला आपली करायची उमेद आहे.
काय म्हणतात? हा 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 हा
बरं, मेंदू चालला म्हणजे सगळं होतं,
मेंदू
चालला म्हणजे सगळं होतं.
आता आपण जी कच्ची तार खरेदी करू, हे कुठून खरेदी करता?
छत्तीसगडवर
छत्तीसगड. आणि किती दिवसाला ट्रक लागते आपल्याला? हे
दहा बारा दिवसाला दोन ट्रक लागायचे.
बारा दिवसाला दोन ट्रक.
हा,
बाबा इथे <laughs> यांच्या अवतारावर जाऊ नका तुम्ही. आठ दिवसाला दहा बारा दिवसाला दोन ट्रक लागतात. आणि हे काय म्हणतात माहिती का, कुणी बंद करू द्या, मेंदू चालला पाहिजे. मेंदू जड पडला की धंदा चालत नाही.
मेंदू चाल
तुम्हाला सांगितलं ना, बाबाकडे व्यवसायाचे कुठलेच पॅरामीटर नाहीत, कुठली सिक्वेन्स नाही, काय नाही काय नाही. आपण मुलाखत घेत असताना सुद्धा काही सिक्वेन्स नाही, बिक्वेन्स नाही, काय नाही.
माझी
असं होतंय ते तसं होतंय, पन्नास पैसे कमी करा आणि बंडल का बस.
हा चालले.
बारा दिवसाला दोन ट्रक. आता हे जे तुम्ही दोन्ही तिन्ही मशीन घेतल्यात त्या प्रकाश फॅब्रिकेशन यांच्याकडून घेतल्यात, त्यांच्या सर्व्हिस बद्दल काय सांगाल?
हा हो,
सर्व्हिस कशी त्यांची?
त्यांची सर्व्हिस अति चांगली आहे.
हा
हा, तकलीफ देते ना ती माणसाला.
हा हा हा
हेच एखाद दिवस भाऊ आज नाही उद्याला माणूस पाठवतो, एवढंच म्हणणं.
हा हा आता ह्याच्यात आणखीन वाढ करण्याचं काय मानस आहे तुमचं, काय असं नाही का वाढ करणार आहेत का आणखी ह्यात वेगळं काय करणार आहेत व्यवसायात? तुमचे काय संकल्प, भविष्यात काय आणखीन बदल करणार आहेत?
हेच आणखी एखादं मशीन वाढवायचं, पण हाच धंदा चालू, सतरा धंदे हात चालत नाही. दोन थडे हात ठेवायला गेला का माणूस मधीच जातो दारीत भाऊ, काहीच होत नाही असं. आणि असे प्रत्येक शेतकरी किंवा दुकानदार पाहिले ना, हा केला का सहा महिने का चार वर्ष हा बदलायचा लगेच दुसरा करायचा, मग ती जमत नाही, लयाला जातो, तोट्यात जातो.
त्याच्यात माणूस किती सोपी गोष्ट आहे. आपल्या उच्च शिक्षित वर्गाचा एक सांगण्याचा उद्देश वेगळा असतो किंवा भाषा वेगळी असते. आपण काय म्हणतो की आपण विचलित न होता एका व्यवसायावर फोकस केलं पाहिजे. आपण या भाषेत सांगतो.
हा
काका म्हणतात दोन डगरे हात ठेवायचं नाही, तुम्ही दरीत वाहत जातात.
हा
ही संकल्पना आहे. गावखेड्यातली माणसं असेच असतात.
हा काय काय आम्हाला मुद्दलमध्ये गाड्या भरून द्यावं लागत, पण तो हाफ सीजन लावूनच धरायचा असे, हाफ सीजन सोडायचा नाही.
कन्सेप्ट हा म्हणजे
हाफ सीजनला काय टाळलं मग गाडी वापरत नाही, गोडाऊन भरून ठेवावं लागत, मग रेट वाढले म्हणजे मग रपारप भरून जाते असे.
हा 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 म्हणजे हाफ सीझनला जेव्हा गिऱ्हाईक कमी असतं तेव्हा गोडाऊन भरून ठेवायचं, भाव आला की
हा, गोडाऊन भरून ठेवा काढायचं असं.
कुठले पॅरामीटर आहेत आता सांगा.
मी तेच तुम्हाला सांगतो हो, व्यवसायाची कन्सेप्ट इतकी क्लिअर आहे बाबांची. संपत काका असे दिसत असले तर यांच्याकडं ॲग्रिकल्चर ऑफिसर असतील, बाकीचे सगळ्या लोकांच्या आवक जावक काही येणं जाणं आहे का?
हा.
ह्यांचा व्यवसायाचा दृष्टिकोन असा आहे, साधा आहे, परंतु ते त्यांच्या व्यवसायाशी इतके एकनिष्ठ आहेत की त्यांचा व्यवसाय तसूभरही कमी होऊन देत नाहीत, उलट त्यात वाढ. संपत काकांनी सुरुवात त्यांच्या मिसेस आणि संपत काका दोघंही दिवसभर उभा असते तिथं. मॅन्युअल मशीननं हातानं त्या कड्या गुंपल्या, कष्ट केले दिवस दिवस दहा वर्ष दहा वर्ष हातानं गुंपल्या.
दहा वर्षे. हा.
त्याच्यानंतर सेमी ऑटोमॅटिक घेतली, आता फुल्ली ऑटोमॅटिक घेतली, आता पुन्हा एक मशीन वाढवणार आहे.
हा.
व्यवसायाची साधी सोपी कन्सेप्ट आहे. व्यवसायाला कुठलंही पॅरामीटर नसतात. तुमचं व्यवसायाकडे लक्ष असलं पाहिजे, माल कसा विकायचा आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे, त्याच्यानुसार तुमचा व्यवसाय वाढीस मदत होईल.
होतो. हा
हा, आता जाता जाता एकच प्रश्न असा विचारणार आहे की दिवसभर उभा राहिल्याने थकवा येत नाही का?
येतो थोडाफार थकवा.
का पैसा बघून थकवा
येत नाही, तो पळून जातो असं आहे.
काय बघून जातो?
पैशाच्या माणसून लालची लागतो, आपल्या प्रपंचाला काय पाहिजे? पैसाच. पैशाशिवाय चालतं की.
आता बरं एक गोष्ट सांगा की रँडमली सांगा, आता एवढं एवढा प्रपंच आहे सगळ्या गोष्टीत, ह्याच्यातून महिन्याला किती उत्पन्न मिळत असेल सगळा खर्च बिर जाऊन अंदाज?
थोडं भाऊ दादा गिरे हे करून ते करून गाड्या भरीतच राहायचं असं.
गाडी आठ दिवसाला दोन गाड्या आणायच्या, चार गाड्या भरून द्यायच्या.
हा हा
ते काय उत्पन्नाचं काय नाही, काही पॅरामीटर नाही. आणि कशाला तरी सांगायचं तरी कशाला सांगून काय उपयोग आहे?
काय करायला करायला लागलं आपोआप कळत ते.
किती आहेत म्हणून, त्यामुळे पैसा सांगायचा नाही.
हा हा.
बघितलं, आज आपण संपत काकांचा व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, व्यवसाय करण्याची पद्धत आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा आत्मविश्वास पाहिला. त्यांचा आत्मविश्वास एवढा मोठा आहे. सगळ्यात विशेष म्हणजे त्यांच्या व्यवसायाचे पॅरामीटर खूप वेगळे आहेत. व्यवसाय आपल्याकडे कसा खेचला पाहिजे, तळेगाव टू अकोला, तळेगाव टू संभाजीनगर, ही जी त्यांची जी विक्री आहे, ह्या जाळ्यांचं जी त्यांचं जी धंदा होतो, व्यवसाय होतो, तो कमालीचा आहे. आणि विशेष म्हणजे संगमनेर तालुक्यात किंबहुना ह्या पूर्ण परिसरात त्यांचा या व्यवसायावर दबदबा आहे. खेडेगावात राहून, गाव खेड्यात राहून काकांनी आणि त्यांच्या मंडळींनी म्हणजे काकूंनी हा व्यवसाय ज्या पद्धतीत उभा केला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. आणि खास करून आजच्या तरुणांना आणि तरुणींना हे अंजन आहे. जी लोक म्हणतात की व्यवसाय कसा करावा, व्यवसाय परवडत नाही. आजचा व्हिडिओ आणि काकांचा स्वभाव तुम्हाला आवडला असेल असं गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.